हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघत असाल आपल्याकडे आहे आज केळीचा घड. बागेमध्ये आमच्या केळीचा घड आलेला होता आणि आज आपण तो काढलेला आहे. तर आज त्याच्यापासून आपण बनवणार आहोत केळीचे वेफर्स. केळीचे वेफर्स बनवणे एकदम सोपं आहे, त्यात काही अवघड नाहीये. पण नंतर काय होतं, तळल्यानंतर ते थोडे नरम होतात. तर त्यासाठी काय काय टिप्स लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर केळीचे वेफर्स थोडे पिवळे कसे करायचे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. चला पटकन सुरुवात करूया. तर मित्रांनो, केळीचा घड आपण एक काढून घेतलेला आहे आणि आपण केळी अशा प्रकारे पहिले ते काढून घेऊया. केळीचे वेफर्स बनवताना कधीही पहिले त्याची साल काढून ठेवायची नाही. ज्या वेळेला आपण तळणार आहोत त्यावेळेस आपण त्याची पटकन साल काढायची आणि डायरेक्ट तेलामध्ये आपण टाकायची आहे. नाहीतर काय होतं, ते काळे पडतात. आणि पाण्यात ठेवू नका, कारण की परत पाण्यात ठेवल्यानंतर तुम्ही पाण्यातनं तेलामध्ये त्या वेफर्स टाकाल तर ते चरचरणार, ओलं होणार. त्यामुळं आपण डायरेक्ट तेलामध्ये खिसून टाकायचं आहे. स्लाइस मारायची आपल्याला. तुम्हाला जसं जर उभं पाडायचं असेल तर तुम्ही लांब लांब करू शकता, किंवा जर लहान लहान गोल गोल करायचे असतील तर तेही तुम्ही करू शकताय. तर आता आपण तेल ठेवूया आणि खिसून घेऊया. खिसायचं कसं आहे चला पटकन बघूया आपण काय करायचंय ते. आपण एक चमच हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण एक चमच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेमतेम अर्धी वाटी पाणी टाका आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याचं काय करायचं आहे मी तुम्हाला पुढच्या स्टेपमध्ये सांगतो. मित्रांनो, तेल आता आपलं छान असं तापलेलं आहे. आता आपण मगाशी मीठ आणि हळदीचं जे पाणी आपण करून घेतलं होतं त्यामध्ये आता आपल्याला फक्त एक चमच आपल्याला हळद पाणी टाकायचं आहे. याने काय होतं, तुमच्या मीठही त्याला लागलं जातं आणि तुमच्या केळीचे वेफर्स आहेत ते सुद्धा पिवळे छान असे होतात. त्याची चरचर बंद झाली का आपण वेफर टाकून घेऊया. मित्रांनो, तेलाची चरचर जी आहे ती आता कमी झालेली आहे. आता आपण खिसणी घ्यायची आहे आणि त्यावरती असे लांब केळीचे वेफर्स टाकून घ्यायचे आहेत. हळूवार टाका, तेल जरा गरम असतंय.
कढई माझ्याकडे मोठी असल्यामुळे मी यामध्ये 2 केळी टाकत आहे. वेफर टाकताना पहिले थोडासा गॅस आपल्याला मोठाच करायचा आहे, नंतर थोडासा मीडियम करूया. केळीचे वेफर बनवताना कधी तुम्ही आपल्याला मोठी कढई घ्यायची आहे आणि तेल जरा जास्तच टाकायचं आहे. तर कढई तुमची जर बारीक असेल तर ते केळी जे आहे ते एकावर एक पडतात आणि त्यामुळे ते एकाला एक चिपकल्यामुळे व्यवस्थित भाजले जात नाही. आता पहा, आपण कढई मोठी घेतलेली आहे आणि कमी टाकल्यामुळे छान असे वेफर आपले तळलेले गेलेले आहेत आणि कलरही पहा छान येल्लोसर असा कलर आलेला आहे. मित्रांनो पहा, आता आपली वेफरची जी चरचर आहे ती सुद्धा कमी झालेली आहे. आता आपण अशा वेळेला काढून घ्यायची आहेत. मित्रांनो, तेल तापलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा नवीन गाण्याच्या वेळेला एक चमच आपण मीठ आणि हळदीचं पाणी टाकूया आणि पुन्हा एकदा अशा लांब स्लाइस काढून घेऊया. अगदी सोपं आहे. टाकल्यानंतर थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते सेपरेट होतील. मित्रांनो, आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवत आहे. आता इथे मी पहिलेच केळी जे आहेत त्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. ह्या ज्या आहेत ते मी जाडमध्ये करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सुद्धा कशा होत आहेत पाहूया आपण. तुम्हाला जर तेला डायरेक्ट टाकायला जमत नसेल तर तुम्ही असं सुद्धा टाकू शकताय. जास्त आपल्याला कढई भरवायची नाहीये, एक 2 केळी आपण एका वेळेला टाकायचे आहेत, नाहीतर ते एकामाला एक चिपकले तर ते शिजले जात नाही व्यवस्थित आणि मग ते नरम होतात नंतर. मित्रांनो, आता लांब आपण बघितलेले आहेत. आता गोल गोल वेफर जे असतात लहान लहान ते आपण टाकून घेणार आहोत. हे तुम्ही डायरेक्ट तेलात टाकू शकताय. हे पहा, मध्ये मध्ये आपल्याला चाकूच्या साहाय्याने किंवा बारीकशा काडीने आपल्याला मिक्स करायचे आहे, म्हणजे दोन्ही साईडने ते व्यवस्थित तळले जातील. आपले वेफर्स छान असे व्यवस्थित तळून झालेले आहेत. तुम्ही आवाजही ऐकू शकताय. तर मित्रांनो, छान असे आपले वेफर्स जे आहेत केळीचे तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं होतं का तेलामध्ये आपण हळद आणि मीठ दोन्ही मिक्स करून पाण्यामध्ये ते आपण टाकणार आहोत. त्यामुळे काय होतं, केळीला छान असा कलर सुद्धा पिवळा व्यवस्थित येतो आणि वरनं परत आपल्याला मीठ टाकावं लागत नाही आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका की तुमच्याकडचे वेफर्स कसे झालेले आहेत. या प्रकारे आम्ही रोज अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी टाकत असतो. तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही चॅनलला आमच्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.